नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आज इन्स्टंट मोदक बघणार आहेत, म्हणजे झटकेपट बनणारे असे मोदकची आपण रेसिपी बघणार आहोत. आणि गणपती बाप्पाचा आता महाग माहिती गणपती बाप्पा येत आहेत आणि त्यासाठी आपण खास हे मोदक बनवणार आहेत, अगदी झटकेपट. जी कोकोनट नारळाची पावडर रेडीमेड मिळते त्याच्यापासून आपण आज मोदक बनवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मोदक बनवण्यासाठी जे मी साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवते. तर अर्धा वाटी मी दूध घेतलंय, कुठलंही घेऊ शकता, गाईचं म्हशीचं घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर मी चार टेबलस्पून साखर घेतली आहे आणि ती मिक्सरला दळून घेतलेली आहे. आणि पिस्ता हा डेकोरेशन करण्यासाठी आपल्याला आहे, म्हणजे सजावटीसाठी. आणि एक जवळजवळ ही पाऊण वाटी MILK POWDER आहे, ती आपण वापरणार खास, त्याच्यापासून आज आपण मोदक बनवणार आहेत. आणि त्यानंतर घेतली आहे एक पाऊण वाटी कोकोनट पावडर. म्हणजे ही कोकोनट पावडर आहे, ही आपल्याला स्टोअरमध्ये मिळते, तीच मी रेडीमेड घेतलेली आहे. त्यापासून आपण आज मोदक बनवणार, म्हणजे जवळजवळ पाच वस्तूपासून आपण आज मोदक बनवणार आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहे दूध. आपल्याला गॅस मंद आचेवर ठेवायचा आहे आणि त्यानंतर फक्त आपल्याला एक छोटा चमचा तूप घालायचा आहे. कुठलंही घालू शकता, गाईचं म्हशीचं घातलं तरीसुद्धा चालेल. मिक्स करून घेऊया. झटकेपट बनणारे हे मोदक आहेत आणि एकदम घरगुती साहित्यामध्ये जास्त काही वस्तू आपल्याला लागणार नाही आहेत. आणि ह्यामध्ये घालायची आपल्याला MILK POWDER, ती सुद्धा मिक्स करून घ्यायची आहे. झटकेपट आपल्याला ही मिक्स करून घ्यायची आहे, कारण जेणेकरून ह्याच्यात गुठळ्या होऊ नये. त्यानंतर ह्यामध्ये घालते नारळ पावडर, ती सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण घालायचे पिठी साखर. कारण पिठी साखर घालायचं कारण का, तर कधी कधी मिल्क पावडरमध्ये गोडवा कमी असतो, कधी कधी जास्त देखील असतो, त्यामुळे तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. आणि सतत आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, जवळजवळ दोन ते तीन मिनिटांसाठी व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला हे मिश्रण बनवताना ना पॅनचाच वापर वापर करायचा आहे, कुठलंही भांडं स्टीलचं वगैरे वापरायचं नाही, जेणेकरून हे सगळं मिश्रण आहे ना हे पॅनला चिकटत राहतं, त्यामुळे सतत आपल्याला हे चमच्याने मिक्स करायचं असते. आणि हे आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आपल्या चॅनलवर बऱ्याचशा अशा मी व्हिडिओ अपलोड केले आहेत, त्याच्यामुळे तुम्ही चॅनलवर जाऊन तुम्ही व्हिडिओ बघू शकता. आणि जर का तुम्ही चॅनल नवीन असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा जेव्हा माझे व्हिडिओ नवीन अपलोड होतात तेव्हा ते तुम्हाला बघायला मिळतील.
हे मोदक आहेत ना खूप छान लागतात, चवीला तर अगदी एक नंबर लागतात. गणपती बाप्पाला नक्कीच आवडणार. झटकेपट बनतात आणि एक दोन तीन साहित्यामध्ये असे मोदक बनून जातात. आता बरंचसं मिश्रण बघा हे सुटत चालली आहे, म्हणजे ह्यातला बराचसा जो ओलसरपणा होता तो कमी झालेला आहे. अजून आपण एक दोन मिनटं मिक्स करून घेऊया. एक दोन मिनिटात हे मिश्रण आपलं रेडी होते. आणि ह्यामध्ये मी घातले वेलची पावडर, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. ही सुद्धा आपण मिक्स करून घेऊया. आणि मी आता गॅस बंद करते. गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला हे मिश्रण आहे व्यवस्थित मिक्स करायचं आहे, जेणेकरून हा पॅन असतो ना तो गरम असतो, त्यामुळे हे परत मिश्रण आहे हे पॅनला चिकटू नये. आता हे मिश्रण आहे ना मी सर्व एका प्लेटमध्ये काढून घेते. आता हे सर्व मिश्रण आहे ना ते आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, थोडं थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि थोडासा आपल्याला हाताचा हाताला थोडंसं आपल्याला तूप लावायचं आहे आणि त्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला चिकटू नये अशा पद्धतीने. आणि गोळा बनवायचा, थोडंसं गरम आहे, थोडं सांभाळूनच आपण मिक्स करायचं आहे. हे सर्व मिश्रण आहे ना मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. त्यानंतर घट्ट असं हे मळून घेतलेलं आहे आणि ह्याचा गोळासुद्धा असा रेडी केला आहे अशा पद्धतीने. आता माझ्याकडे ना मोदक बनवायचा साचा आहे. जर तुमच्याकडे मोदक बनवायचा साचा नसेल तरी तुम्ही हाताने सुद्धा मोदक हे बनवू शकता. असा मस्त असा गोळा रेडी झाला आहे. जेवढा मळून घेईल ना तेवढा चांगला. आता मी साचा घेतलेला आहे. आता ह्या साच्याला आपण थोडंसं तूप लावून घेऊया. पूर्ण व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्यामध्ये घालते पिस्ता. तुम्हाला पिस्ता नसेल घालायचा तर तुम्ही नाही घातला तरीसुद्धा चालेल, पण दिसायला खूप छान वाटतं. आणि जर का तुमच्याकडे मनुका असतील तर तुम्ही मनुका घाला तरीसुद्धा चालेल. आता ह्यातलं थोडंसं आपण मिश्रण घ्यायचं आहे आणि ह्या साच्यामध्ये टाकून घ्यायचं. अगदी व्यवस्थित असं गच्च असं आपल्याला भरून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हे शेवटपर्यंत ह्या टोकापर्यंत व्यवस्थित भरून घ्यायचं.
त्यानंतर बंद करायचं आहे आणि जे काही एक्स्ट्राचं असेल ते तुम्ही काढून टाकायचं आहे. अशा पद्धतीने घट्ट असं दाबून घ्यायचं. त्यानंतर हा वरचा जो भाग आहे त्याने आपण प्रेस करून घ्यायचा, जेणेकरून हा मोदक आहे ना हा व्यवस्थित बनतो, म्हणजे याची जी डिझाईन आहे ती व्यवस्थित येते. थोडंसं एक्स्ट्रा आहे ते काढून घेऊया. आणि ह्यामध्ये पिन असते, जर का तुम्हाला लावायची असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावली तरीसुद्धा चालेल. अशा पद्धतीने म्हणजे कसं असतं ते घट्ट बसतो ना त्यामुळे मोदक अशा पद्धतीने. आता हे सर्व साच्यामध्ये मी भरून घेतलेलं आहे. आता आपण ही परत ह्याचा स्क्रू आहे जो तो आपण काढून घेऊया अशा पद्धतीने. आणि हा मोदक आपण आता काढून घेऊया आणि एकदम सुंदर असा आपला मोदक रेडी झालेला आहे. आणि हे बाजूचं आहे ना थोडंसं असं पीठ दिसते, थोडंसं दाबून घ्यायचं. खूप छान असा मोदक रेडी झालेला आहे, दिसतो की नाही छान. आणि झटकेपट आणि चवीला तर एक नंबर लागतात हे, आणि पटकन असे बनून जातात. आता बाकीचे सुद्धा मी हे मोदक आहेत हे बनवून घेते. आता जर का तुमच्याकडे समजा साचा नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने हातात घेऊन हे थोडंसं मिश्रण आहे थोडंसं मळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जसं आपला मोदक बनवतो ना तशा पद्धतीने बनवून घ्यायचा. खूप छान बनला जातो, अगदी इझी. आणि त्यानंतर तुम्ही सजावटीसाठी पिस्ता लावू शकता. दुसरा देखील मोदक रेडी झालेला आहे, खूप सुंदर असा रेडी झालेला आहे. हा सुद्धा मी बाजूला ठेवते आणि बाकीचे आपण सर्व मोदक आहेत हे बनवून घेऊया. सर्व मोदक बनवून रेडी झाले आहेत, खूप सुंदर दिसत आहेत, दिसायला देखील खूप छान, कारण आपण ह्यावरती ना पिस्ता लावलेला आहे. पिस्त्यामुळे कसं खूप छान डिझाईन पण येते आणि दिसायला देखील खूप छान वाटतात. अगदी दुकानात जसे रेडीमेड आपल्याला मोदक मिळतात त्या पद्धतीने आपण आज मोदक बनवले आहेत. खूप सुंदर असे रेडी पण झालेले आहेत. आणि जर का तुम्हाला ह्याचं प्रमाण जर का जास्त पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला जास्त मोदक बनवायचे असेल तर तुम्ही ह्याच्या डबल घ्या प्रमाण, तर मोदक व्यवस्थित बनले जातात. तर आजच्या रेसिपीमध्ये मी खास हे मोदक बनवलेले आहे गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी. जर का तुमच्याकडे संकष्टी असेल किंवा अंगारकी चतुर्थी येते त्यावेळेस सुद्धा हे तुम्ही अशा पद्धतीने मोदक बनवू शकता. आणि जास्त काही वेळ लागत नाही, जास्त काही सामान देखील ला-, लागत नाही आणि चवीला तर एक नंबर असे हे मोदक तयार होतात आणि टेस्टी लागतात. आणि आजची सर्वात टीप म्हटली ना तर जर का तुम्हाला थोडंफार असं लूज वाटलं की तुमच्यातलं थोडं दूध जास्त झालं तर तुम्ही थोड्या एक दहा पंधरा मिनिटासाठी फ्रीजरमध्ये ठेवून द्या आणि त्यानंतर मोदक बनवू शकतात. आणि प्रमाण परफेक्ट ठेवा की मोदक छान बनले जातील. तर आजच्या रेसिपीमध्ये मी खास गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी मोदकची रेसिपी झटकेपट आणि इन्स्टंट पद्धतीने तुम्हाला मी दाखवली आहे. कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि लाईक देखील करा. मित्र मैत्रीण नातेवाईक भरपूर शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा हे मोदक कसे बनवायचे ते माहिती पडेल. तर अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.